घेण्याचं मेन मुद्दा तेच आहे. रिसम विसमरी झाली. नक्कीच एका महिलाला मी काही केलं नव्हतं, सगळं तीनशे चोपन्नच्या नंतर मला घाबरवण्याकरता, मला प्रेशर आणण्याकरता माझ्या मुलीचं पण नाव एका एफ आय आरमध्ये घेतले, पोलीस स्टेशनमध्ये उभं राहून मिसेस आव्हाडांनी घेतले का ही आरोपी, हिची मुलगी आरोपी. पण विसमरी झाल्याच्या नंतर समोरच्यावर पण एफ आय आर होण्याचं तेवढंच गरजेचं होतं, कारण त्यांनी सगळं केलेलं आहे. तर गेल्या जून पंधरा तारखेला एफ आय आर झाले सगळ्यांवर. जून पंधरा तारखेला झाल्याच्या नंतर कोर्टात विषय गेलेला आहे, स्पेशल कोर्टात चाललेला आहे. सगळ्यांवर बावीस लोकं, वीस ते बावीस लोकं ह्याच्यात आहेत, अजून पण लोक आहेत, कारण ॲट्रॉसिटीच्या टायमाला काही लोकं होते, पिटा पोस्कोच्या टायमाला काही लोकं होते. तर लिस्ट मोठी आहे, पण आता बावीस लोकांवर गुन्हा ज्यांची आहे. पहिले आहेत कट रचणारे. तीनशे चोपन्नच्या नंतर मला जेवढं घाबरवायचं होतं तेवढं घाबरवलं. मुलीवर पण हमला केला, बॅनर लावले, व्हिडिओ चालवलं. माझ्यावर एक एक क्षण, म्हणजे मी कुठे पण जायची, मी गाडीत बसायची तरी पण ट्विटरवर लगेच मॅसेज असायचं, आरोपी इथे बसली आहे. गीता कुराण घेऊन व्हिडिओ चालवलेलं, काय आरोपी फिरते, पिटा पोस्कोची आरोपी फिरते, तिला पोलीस अरेस्ट करत नाही, मी पागल झालेलो आहोत, मी माझे कार्यकर्ते कायदा हातात घेणार, असे बरेच म्हणजे एक एक वेळ माझ्यावर लक्ष ठेवून बसलेले असे कट रचणारे जितेंद्र श सतीश आव्हाड.